पोरूचे तुळेत अंदू नुसत्यांच्या उत्पादनात देड हजार टन इतली वाढ झाल्या पण गोयकारांना परवडपी नुसते जसे बांगडे कल्ली कुल्ल्यो धोडयारे ह्या नुसत्यांनी उणाव दिसून आला जाल्यार इसवण ताल्ले माणकी आणि सुंगटा ह्या नुसत्यांचे उत्पन्न वाढला अशी माहिती नुस्ते संचालनालयान दिल्या नुसेमाळ संचालनालयन फाटल्या दोन वर्षांचे दर्यात तसेच नयेत मेळिल्ल्या नुसत्यांच्या उत्पन्नांची आकडेवारी जारी केल्या हे आकडेवारी प्रमाण वर्ष दोन हजार तेवीस चोवीसात एक पुज्य पस्तीस लाख टन नुसते फारावले आणि वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसात एक पूज्य सदतीस लाख टन इतले नुसते फारां नुसत्यांच्या उत्पन्नात दीड हजार टन इतली वाढ झाली जे वर्ष दोन हजार तेवीस चोवीसात दर्यात एक पूज्य सव्वीस लाख टन नुसते मिळिले आणि वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसात एक पूज्य अठ्ठावीस लाख टन इतले नुसते धरिले अनु नुसत्यांच्या उत्पन्नात एक हजार टन इतली वाड जाले. जाले वर्ष दोन हजार तेवीस चोवीसात नये आठ टन इतले नुस्ते धरले आणि वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसात टन नुस्ते धरले हे खेपे नय नुसत्यांच्या उत्पन्नात 260 स इतली वाड नोंद झाल्या फाटल्या वर्षाच्या तुळे अंदू उत्पन्न सजार टन इतले उणे झालं ताल्ले आणि माणक्यांनी दोन हजार टन आणि सुंगटात तीन हजार परस चड टनानी वाड़ जाल्या दर्यांतल्या नुसत्यांचे देविल्ले उत्पन्न न्हंयेंतल्या नुसत्यांचे देविल्ले उत्पन्न नयेतल्या नुसत्यांचे वाढिल्ले उत्पन्न डिजिटल माध्यमावर गोयची गोयाभायली दरेक खबर याद एका क्लिक तेखा तीर ते भांगरभूचं युट्यूब चॅनल सस्क्राइब करार फेसबुक इंस्टाग्राम आणि ट्विटर फॉलो करपाक विसरू नका तसेच भेट दियात डब्ल्यू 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 डॉट भांगरभू डॉट कॉम हे वेबसाईटी